नमस्कार. 285 पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांनी आमच्या गावामध्ये केलेली विकास कामे: मराठी शाळा 19 लाख, डांबरीकरण रस्ता दोन ठिकाणी, त्याच्यानंतर गणपती मंदिर क वर्गात एक 12 लाखाचा निधी त्यासाठी, आणि त्याच्यानंतर गावात गटार, पुन्हा नंतर आणि भाऊंची अशी कामं चांगले कायम जनमानसात असणार. कोणाची माती असली, मयत असली, तत्पर भेटी देणे, वेळेत येणे, वेळेत फोन उचलणे ह्या गोष्टी आहेत. पण आमच्या गावामध्ये विरोधकांच्याकडून काय नाही, नुसते भ्रष्टाचार चालू आहे. आदर्श गाव नुसतं नावावरती साहेबांनी मंजूर केलं, त्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाला. आत्ताच्या नजीकच्या काळातच ग्रामपंचायत त्यांची आली, त्यांच्या विचाराची, त्याच्यामध्ये सुद्धा की मशानभूमीमध्ये त्यांनी भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला तो.